भुसावळ येथे इनरव्हील रेलसिटीने केले पक्ष्यांसाठी पाण्याचे भांड्याचे वाटप. सध्या तापमानात वाढ होत आहे. या अनुषंगाने सहा एप्रिल रोजी इनरव्हील क्लब ऑफ भुसावळ रेलसिटीने चिमणी पाखरांची उन्हाळ्यात पाण्यासाठी वणवण होऊ नये म्हणून पाण्याच्या भांड्यांची वाटप केली. हे भांडे आपापल्या घराच्या बाहेर दर्शनी भागात लावता यावे म्हणून प्रोजेक्ट चेअरमन जयश्री चौधरी यांनी त्यांच्या ड्रॉइंग क्लासमध्ये मेहनत घेऊन अत्यंत आकर्षक पेंटिंग करून लेस लावून हे भांडे सजवले आहेत. हॉटेल रिव्हर पॉइंट या ठिकाणी हा प्रोजेक्ट झाला. सर्व क्लब सदस्यांना व उपस्थित नागरिकांना यांचे वितरण करण्यात आले. हे आकर्षक भांडे घराच्या बाहेर लावल्याने ते पाहून अनेक जण यापासून प्रेरणा घेतील असे मत क्लबच्या अध्यक्षा केतकी मांडे यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी क्लबचे एकवीस सदस्य उपस्थित होते. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, भुसावळ.